अल्पसंख्याक विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या शासन निर्णय दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंधरा तसेच शासन निर्णय शासन परिपत्रक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अन्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी धार्मिक अल्पसंख्याक बहुल शाळा, कनिष्ठ महाविद्यालये, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नगरपालिका, नगरपरिषद शाळा व अपंग शाळांमध्ये पायाभूत सोयीसुविधा पुरवण्यासाठी अनुदान योजनेअंतर्गत प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी शासन निर्णयातील अटी व शर्ती पूर्ण करणाऱ्या पात्र संस्थांनी दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचे परिपूर्ण प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्याकडे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावेत. विहित मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या प्रस्तावांचा विचार केला जाणार नाही, असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी तथा जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी दिलीप पवार यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.